राष्ट्रवादी काँग्रेस आमदार अमोल मिटकरी यांच्यावर हल्ला केल्यानंतर यात सहभागी जय मालोकार यांचे निधन झाले होते. त्यांच्या निधनानंतर अमित ठाकरे यांनी जय मालोकार त्यांच्या घरी भेट दिली होती. आज मनसे अध्यक्ष राज ठाकरे अकोल्यात येत आहे. ते जय मालोकार यांच्या घरी जातील काय असा प्रश्न आहे. जुलै महिन्याच्या अखेरीस राष्ट्रवादी आमदार मिटकरी यांच्या वाहनावर झालेल्या तोडफोडीनंतर अस्वस्थ वाटू लागल्यामुळे मनसे कार्यकर्ता जय मालोकार यांचे हार्ट अटॅकने निधन झाले होते. महाराष्ट्र नवनिर्माण विद्यार्थी सेनेचा उपजिल्हाध्यक्ष जय मालोकार या मिटकरी विरोधातील आंदोलनात सहभागी होता. जय मालोकार यांच्या निधनानंतर मनसे युवा नेते अमित ठाकरे हे भेटीला येऊन गेले. आज राज ठाकरे अकोल्यात येत आहे. ते जय मालोकार यांच्या घरी निंबी मालोकार येथे जाणार आहे असा प्रश्न विचारला जात आहे. आज शहरात ठिकठिकाणी मनसे नेत्यांनी बॅनर लावले असून राज ठाकरे यांच्या स्वागताच्या बॅनरमध्ये जय मालोकार यांचा साधा उल्लेख नसल्याचे चित्र होते. तर शहरात रस्त्यावरील बॅनर हे वाहतुकीस अडथळा आणत होते. याकडे प्रशासनाचे दुर्लक्ष आहे.